लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथे LICच्या विभागीय कार्यालयात कार्यरत असलेले कर्मचारी डॉक्टर गोपाळ गवारी हे 30 ऑगस्ट रोजी आपल्या 35 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त झालेले आहे. या निमित्तानं त्यांचा गडकरी चौक येथील फेडरेशन संघटनेतर्फे सत्कार करण्यात आलेला आहे. या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष संजय कोकाटे यांची उपस्थिती होती. यावेळी संजय कोकाटे यांच्या हस्ते डॉक्टर गोपाळ गवारी यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी संजय कोकाटे यांनी डॉक्टर गोपाळ गवारी यांच्या आजवरच्या खडतर प्रवासाबद्दल तसेच त्यांच्या संघर्षमय आयुष्याबद्दल मनोगत व्यक्त केले. डॉक्टर गोपाळ गवारी यांनी अतिशय कठीण परिस्थितीतून आपलं आयुष्य सुरळीत केलेलं आहे. आईवडिलांसोबत मोलमजुरीची कामे केली, प्रसंगी गुरे देखील वळली. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील हजीमलंगगड येथे जाऊन गवत कापणी करून त्यांनी चरितार्थ पार पाडलेला आहे. आईवडिलांसोबतच जव्हार आणि ठाणे येथे मोलमजुरी करता जात असताना त्यांनी नाशिकच्या व्हिक्टोरिया फुलाखाली उघड्यावर मुक्काम देखील केल्याचं त्यांच्या कोळवाडा या अत्यंत गाजलेल्या कादंबरीत वास्तव वर्णन करण्यात आलेलं आहे. थोडक्यात खूप कष्टाने यातना भोगून डॉक्टर गवारी हे एक असामान्य व्यक्ती आहेत, यात कोणती शंका नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी संजय कोकाटे यांनी व्यक्त केली.
साठी माणसाला पैसा खर्च करावा लागतो, पण LICमध्ये परिस्थिती वेगळी आहे. LICतल्या ज्या संघटना आहे, त्या संघटनांचं जे कल्चर आहे, ते कल्चर असं आहे की सेवाभावी वृत्तीने तरुणांना मार्गदर्शन करायचं आणि तो पायंडा आजपर्यंत आपण सांभाळलेला आहे. विविध क्षेत्रातील विविध पदवी घेतलेले लोक आपल्या LICमध्ये आले आणि त्याचं कारण की आपण घेतलेले क्लासेस, त्यानंतर मुलाखतीचे प्रशिक्षण वर्ग, असं सगळं दिव्य पार पाडत डॉक्टर गोपाळराव सावदा शाखेत रुजू झालेत. जसे आपणही वेगवेगळ्या वेळी LICमध्ये आलेलो आहोत. गोपाळरावांचा जर जीवन प्रवास म्हटलं तर खरोखर डोळ्यात पाणी येतं. एकदा काय झालं की गोपाळराव मला म्हणे की मी आता नवीन गाडी घेतलेली आहे, मला गाडी चालवण्याचा एवढा अनुभव नाही, तर माझ्याबरोबर आमच्या गावी याल का? म्हटलं काहीच हरकत नाही. एके रविवारी आम्ही गोपाळराव आणि मी वाड्याला गेलो आणि ते बाजूला बसलेले होते. त्यांचे एक एक किस्सा मला सांगायचं काम चालू होतं आणि जाताना हसत गेलो, पण येताना जेव्हा त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बंधूंना भेटलो, वडिलांना भेटलो, त्यांची शेती बघितली आणि येताना गोपाळरावांनी जो त्यांचा प्रवास कसा झाला याचं जेव्हा विवेचन सुरू केलं गाडीमध्ये तर अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. कारण त्या परिस्थितीतून तो गेले आणि त्यांना काय काय अडचणी आल्या, तर आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्यांचा आजही हा प्रपंच चालू आहे. या सामाजिक कामाव्यतिरिक्त डॉक्टरांना एक व्यासंग जडला, तो म्हणजे लिखाणाचा. त्यापूर्वी त्यांनी महादेव कोळी जो समाज आहे, ज्याला जो शेड्यूल ट्राईबमध्ये येतो, त्या महादेव कोळी समाजाचं पूर्ण अभ्यास करून त्याच्यावरती प्रबंध लिहिला आणि तो प्रबंध पुणे विद्यापीठाला सादर केला आणि त्यांना MPhil ही पदवी मिळाली.
दरम्यान यावेळी डॉक्टर गोपाळ गवारी यांनी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. सर्वांनी दाखवलेल्या प्रेमापोटी आणि केलेल्या सत्काराबद्दल त्यांनी सर्वांचेच आभार मानले.
मित्र, ही जी संघटना आहे All India LIC Employees Federation, तर मी हिला असं म्हणेल की ही माझी माय आहे आणि गेले 35 वर्ष या संघटनेच्या माईने, माय म्हणजे इथे असलेले अधिकारी, इथे असलेले सेक्रेटरी, इथले असलेले पदाधिकारी.
डॉक्टर गोपाळ गवारी हे अत्यंत संवेदनशील जाणीव असलेली व्यक्ती आहे. त्यांनी नाशिक रोड येथील तक्षशिला शाळेस 5,000ची नुकतीच देणगी दिली आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र नाशिकचे अध्यक्ष करुणासागर पगारे यांच्याकडे ती सुपूर्द केलेली आहे. शिवाय फेडरेशन संघटनेस 5,000ची देणगी दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी लिहिलेली पुस्तके कोळवाडा, वादळ, दावण, भागोजी नाईक, मोळझिरा तसेच जवार संस्थानावर संशोधन करून लिहिलेली ऐतिहासिक कादंबरी यशवंत इत्यादी पुस्तके संघटना कार्यालयास भेट देण्यात आलेली आहे. सामाजिक शैक्षणिक कार्यात पुढे असलेले डॉक्टर गोपाळ गवारी निश्चितपणे आपल्या पुढील आयुष्यात स्वतःला समाजकार्यात वाहून घेतील अशी मला खात्री असल्याची प्रतिक्रिया यावेळी संजय कोकाटे यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर यावेळी डॉक्टर गवारी यांनी आपले जीवनपट आपल्या ओघवत्या वाणीत मांडला. यानंतर अनेक कर्मचारी वर्गांना त्यांच्यासोबत मनोगते व्यक्त केली. तसेच त्यांच्या एकूणच आयुष्याबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक केलं. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.